हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि त्यावेळेस काही मला ते व्रत करता आलं नाही, कारण की मी डिलिव्हरी होऊन एकच महिना झाला होता त्यामुळं. तर ह्यावेळेस मी गुरुवार करणार आहे. आणि तर इथं रियाला म्हणत होती मी हाय बाय करते, ती काहीच करत नव्हती, कारण की तिचा मूड नव्हता. दादू झोपलेला होता आणि तिनं जागी होती, म्हणजे ती झोपलीच नाही आज जास्त वेळ. तर तिला दादूलाच उठवायचं होतं, पण मी काही तिला उठवू देत नव्हते, त्यामुळे ती तशी करत होती. त्यानंतर मग आज माझा उपवास आणि ह्यांना पोहे खायचे होते. कधी नाही ते त्यांना आज पोहे खायचे होते, कारण की आज माझा उपवास आहे. मुद्दामून त्यांना पोहे खायचे होते, त्यामुळेच ते मला म्हणले की अगोदर मला पोहे करून दे आणि त्यानंतर मग बाकीची जी कामं आहेत ती कर. तर स्वयंपाक वगैरे मी सकाळीच केला होता, पण त्यांना आज मुद्दाम पोहे खायचे होते. तर त्यावरच आमचं थोडंफार डिस्कशन झालं आणि त्यानंतर मग मी अगोदर मला चहा ठेवला आणि त्यानंतर त्यांना पोहे करून दिले. आज सकाळी मी लवकर उठले होते, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही, कारण की मी जेव्हा उठते म्हणजे आदल्या दिवशी मी असं ठरवते की मला अगोदर लवकर उठायचे, सगळी कामं लवकर लवकर आवरून दुसरं काहीतरी नवीन करायचं. तर तसं म्हणते तसं काहीच होत नाही, कारण की हे दोघंजणं ज्या दिवशी पण मला लवकर उठायचं असतं, म्हणजे कामं लवकर आवरायची असतात, त्या दिवशी हे दोघंजणं लवकर उठून बसतात. तर आज हे 6:30लाच उठले होते दोघंही आणि हे उठले की बाकीचे कामं काही सुधरत नाहीत. जाऊ द्या म्हणलं, शेवटी लेकरच ते. आणि त्यानंतर मग घरातली घरातली कामे पटापट आवरून घेतली आणि त्यानंतर मग लगेच देवाच्या पूजेला लागले, कारण की पूजा दररोजच्या पूजेला सुद्धा आज लेट झाला होता. त्यामुळेच देवसुद्धा मला स्वच्छ करायचे होते, पण ते काही स्वच्छ करणं झालं नाही. त्यामुळेच मग म्हणलं की चला जाऊ द्या, अगोदरच घरातल्या कामाला उशीर झाला, त्यातून आजची पूजा ते सुंदर अशी देवाची पूजा करून घेतली. त्याचबरोबर देवघरातला मंगल कलशसुद्धा छान असा सजवला. मला कमेंट करून नक्की सांगा की देवघरातला कलश कसा वाटत आहे आणि कसा नाही. आणि त्याच उशीर न करता मी आजच्या पूजेच्या तयारीला लागले. अगोदर जी काही मला आजच्या पूजेला जी भांडी लागणार होती ती स्वच्छ करून घेतली. त्याचबरोबर मग इथं मी कलशाची स्थापना करत होते आणि म्हणजे ह्यांना कोणती कामं सांगितली आणि त्या कामामध्ये ह्यांनी गडबड केली नाही असं कधी होतच नाही. बघा, ही कळशी झाली छोटी आणि नारळ भला मोठा. तर कळशीचं जाऊ द्या, पण जो लक्ष्मीचा मुखवटा आहे त्या नारळासमोर छोटा दिसत होता आणि नारळ भलं मोठं दिसत होतं. घरातली कामं करता करता 1:30 कधी वाजले हे समजलंच नाही. तर त्यामुळेच म्हणलं की चला अगोदर पूजेची मांडणी करावी आणि त्यानंतर मग बाकीची जी कामं आहेत तर ती करावी. तर ना तुम्हाला एक गोष्ट सांगायचीच राहिली, तर एका ताईची मला कमेंट सारखं सारखं येत होती की ताई तू पूजेचे व्हिडिओ शेअर करत जा. पण आता असं होत आहे की खरंच ना मला तेवढी निवांत पूजा करायला मला काही वेळ मिळत नाही, कारण की दोन दोन मला बेबीज आहेत, त्यामुळंच त्यांचंही बघावं लागतं. त्यानंतर मग घरातली कामं आणि देवपूजा म्हणलं की खूप वेळ जातो. आणि त्याचबरोबर ही आणि तुम्हाला तर माहितीच आहे की घरामध्ये लहान मुलं असेल तर किती परेशान करतात. म्हणजे आत्ता हे दोघंजणं चालायला रांगायला लागली तर खूप जास्त परेशान करायले, त्यामुळं काही मला वेळ मिळत नाही. जास्त करून मी आपल्या चॅनलवरती मिनी ब्लॉगच टाकत आहे, कारण की मिनी ब्लॉगला काही तेवढा वेळ लागत नाही आणि एडिट करायलासुद्धा म्हणजे एक 5 मिनिट जास्तीत जास्त लागतात एडिट करायला त्याला, त्यामुळं मी मिनी ब्लॉगच अपलोड करत आहे. तर त्या ताईची खरंच मी माफी मागते की मला आत्ता पूजेचे जे पहिले व्हिडिओ मी चॅनलवरती टाकत होते तर ते तेवढे काय व्हिडिओ मला करायला वेळ मिळत नाही. आणि त्याचबरोबर लाँग व्हिडिओ म्हणलं की त्याला एडिट करायला खूप जास्त वेळ लागतो आणि त्यामुळंच मी काही लाँग व्हिडिओच्या नादाला लागत नाही, शॉर्ट्सच व्हिडिओ अपलोड करते. पहिले काय असायचं की मी घरामध्ये दिवसभर एकटीच असायचे आणि मला काही घरातली कामं झाली की बाकी काहीच काम नव्हतं, त्यामुळं मी मस्त अशी छान दररोजच्या दररोज पूजा करत होते. त्याचबरोबर स्वामींची सेवासुद्धा नित्यसेवा करत होते आणि माझ्याकडं भरपूर सारा वेळ असायचा. पण आता असं होत आहे की पूर्ण दिवसभरातून थोडासुद्धा मला वेळ मिळत नाही. व्हिडिओवरून माझ्या लक्षात आलं की म्हणजे माझ्या लाँग व्हिडिओला जास्त व्ह्यूज येतात आणि शॉर्ट्स व्हिडिओला कमी येतात. म्हणजे जवळजवळ आता पुढच्या महिन्यामध्ये वर्ष होतं आहे मी मिनी ब्लॉग अपलोड करते, पण तेवढे काही त्याला व्ह्यूज येत नाहीत. पण तरी पण मी डेली म्हणजे मिनी ब्लॉग अपलोड करत असते. मला असं वाटतंय की कधी ना कधी यूट्यूबमध्ये यश मिळेलच ना, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, कधी ना कधी तर मिळणारच ना. त्यामुळंच मी व्हिडिओ टाकत असते, कारण की मला व्हिडिओ करायला आवडतात. तर हे राहू द्या बाजूला, आपण आपल्या विषयाकडे वळूयात, म्हणजेच आपल्या ब्लॉगकडं. तर आजच्या पूजेमध्ये माझ्याकडून थोडीशी गडबड झाली, ती म्हणजे की अगोदर गणपतीची स्थापना करायची तर ती राहूनच गेली. म्हणजे ना माझ्याकडून कधीच असं होत नाही, म्हणजे इथून मागचे जे ज्यांनी कोणीही पूजेचे व्हिडिओ पाहिले असतील त्यांना तर ते माहितीच असेल. पण ह्यावेळेस असं झालं की काही गडबडीमध्ये गणपती स्थापना करायची राहिली आणि त्याचबरोबर दिवासुद्धा लावायचा राहिला. म्हणजे आपण कुठलीही पूजा करताना अगोदर अग्नीची स्थापना करतो, म्हणजे एखादा दिवा लावून त्यानंतर मग आपण पूजेची मांडणी करायला लागतो. तर ह्यावेळेस माझ्याकडून तसं काही झालं नाही, म्हणजे दिवा पण लावायचा राहून गेला आणि गणपती स्थापना पण राहून गेली. तर देवीला मस्त असं सजवलं आणि त्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की माझ्याकडून काहीतरी चुकलंय किंवा काहीतरी राहिलंय पूजेमध्ये. तर मी सारखं सारखं पूजा म्हणजे पूजेची पूर्ण मांडणी झाली तरी पण मी पूजेकडं सारखं सारखं बघत होते, कारण आणि त्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की खरंच हां आपल्याकडून हे हे राहिले. त्यानंतर मग गणपतीची स्थापना केली आणि त्याचबरोबर देवीची सुद्धा माफी मागितली आणि त्यानंतर मग बाकीची जी मांडणी करायची किंवा काही करायचं राहिलं होतं तर ते करून घेतलं. कारण की ना अर्धी मांडणी झाली की हे दोघंजणं किरकिर करायला लागले, म्हणजे रडत होते आणि त्यांना खाऊ पिऊ घातलं आणि त्यानंतर मग परत मी पूजेची मांडणी करायला लागले. त्यामुळंच मग माझं कदाचित राहिलं असावं असं मला वाटतं, कारण की डोकं जर शांत असलं तर माणसाला सगळ्या गोष्टी लक्षात येतात आणि अशी घाई गडबड जर असली ना तर आपल्या डोक्यामध्ये कितीही म्हणजे कितीही लक्षात असू द्या की आपल्याला असं असं करायचं, तर ते काही आपल्या लक्षात राहत नाही. तर इथं ना मी तूप कडवत होते, कारण की 10-15 दिवसाला साय गंजभर जमा होते. ही होती 15 दिवसाची साय साचलेली, त्यामुळेच म्हणलं की अगोदर तूप कडवून घेते, कारण की ना रिया आणि दादूला मी जास्तीत जास्त तुपाचा वापर करते, तेलाचा कमी. आणि घरातलं तूपसुद्धा थोडंच राहिलं होतं, त्यामुळेच म्हणलं की आज काहीही झालं तरी तूप कडवून घ्यायचं आहे. तर इथं आमच्या मॅडमचे असे नखरे चालू होते आणि दादू झोपलेला होता. तर बघा सुंदर अशी पूजेची पूर्ण मांडणी झाली. तर ह्यावेळेस ना मी हे नवीन वस्त्र आणलेलं आहे आणि अगोदरच माझ्याकडं ना 3 वस्त्र आहेत वेगवेगळ्या कलर्स.
<laughs>
तुला घाल आता, तुला घाल, तुला घाल, तुला
तुला घाल, तुला
तुला घाल आता, तुला घाल. आ, आ. तर इथं ना आम्हा मायलेकीचं असंच काहीतरी चालू राहतं. म्हणजे रियाचं मला एवढं कौतुक वाटतं, म्हणजे प्रत्येकालाच आपल्या लेकराचं कौतुक वाटत असतं, पण ना तिला कोणीच सांगितलेलं नसतं की बाई तू हाय बाय कर. मी हा 1-2 वेळेस मी सांगितलेलं आहे की हा तू हाय बाय कर, पण ती मनानं एवढं छान बाय हाय बाय असं करत राहते कॅमेऱ्यासमोर. तर त्याचंच मला नवल वाटतं. तर आपण कुठं होतं तर हां लक्ष्मीच्या वस्त्रावर. तर 4 वस्त्र आणलेली आहेत. तर ह्यावेळेस पण 4 गुरुवार आहेत, तर मी 4 गुरुवारी वेगवेगळे वस्त्र देवीला नेसवणार आहे. त्यानंतर मग पोथी वाचून त्यानंतर लगेच देवीची आरती करून घेतली. तर बघा हे धूपदाणी मी तर ऑनलाईन मागवली आहे, ते तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. आरती झाली की लगेच लक्ष्मीला आणि देवघरातील देवांनाही दिली आणि त्याचबरोबर घरातल्या सगळ्यांनासुद्धा दिली. ते काही मी शूट केलं नाही. आणि हे तूप जे कडवलेलं होतं तर तेच एका डब्यामध्ये ओतून ठेवलं. तर बघा अर्धा किलोच्या जवळजवळ हे म्हणजे अर्धा किलोच्या जास्त हे तूप निघालं, म्हणजे फक्त 10 ते 15 दिवसामध्ये एवढं तूप निघाले. कारण की ना मी न चुकता दुधावरची साय काढून ठेवते आणि दुधावर सायसुद्धा खूप जास्त येते, त्यामुळंच मला म्हणजे 10-15 दिवसामध्ये एवढं जास्त तूप होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर माझी लेक तुम्हाला जेवढी गोड शांत वाटत असेल तेवढीच ती आगाऊसुद्धा आहे बरं का. बघा इथं दादू आणि रियाचं कसं भांडण, गोड भांडण सुरू आहे. तर इथं तुम्हाला जास्त रियाच मारताना दिसत आहे, कारण की दादू झोपलेला होता, त्यामुळे त्यानं काही तिला जास्त मारलं नाही.